नमस्कार, Borgaon Krushi यामध्ये आपलं स्वागत आहे. विषमुक्त शेती या प्रेरणेतून जैविक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि पिकासाठीचे टॉनिक आपण बनवणार आहोत. यामध्ये आपण अंडी आणि ताक याचे मिश्रण करणार आहोत. मग यासाठी साहित्य 1 लिटर ताक आणि 10 ते 12 अंडी असे प्रमाण घेतलेले आहे. अंडी गावरान असली तर अधिक चांगलं किंवा बॉयलर असले तरी चालेल. आता आपण अगोदर सर्व अंडी फोडून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यात 1 लिटर ताक घेतलेलं आहे आणि दोन्हीचं मिश्रण एका चांगली काडी घेऊन ते हलवून एकजीव केलेलं आहे आणि त्या बाटलीत झाकण लावून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बनवल्यानंतर ते 5 दिवसानंतर तयार होतं. साधारणपणे 15 ते 16 लिटर चा पंप असतो, त्याच्यामध्ये हे 150 किंवा 200 मिलीपर्यंत घेतलं तरी चालतंय. हे द्रावण अतिशय उग्र वासाचं असतं, याचा खूप उग्र वास येतो, त्यामुळं किडीस हे प्रतिबंध करते. आणि आता जिथं किडीच राहत नाही त्यामुळं बुरशीसुद्धा येत नाही तिथं. नवीन नवीन बुरशीच्या जाती आता विकसित होत आहेत, त्याला हे नैसर्गिकरित्या हे प्रतिबंध घालतं. आता ड्रिचिंग करायचं म्हटलं तर एकरी 4 ते 5 लिटर हे ड्रीपद्वारे ड्रिचिंग करता येतं. आता याच्यामध्ये यामुळे जमीन भुसभुशीत होते. आता वास्तविक पाहता कुठलाही आंबट पदार्थ असला की त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड असल्यानं जमिनीचा पोत सुधारतो. आता आपण ताक घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ते आलेलंच आहे. आता हे द्रावण केल्यानंतर याच्यामध्ये याच्यापासून मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन, कॅल्शियम आणि आपले मुख्य जी खतं आहेत NPK म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश, हे याच्यामध्ये तयार होतं. याचबरोबर याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड हा पण याच्यामध्ये तयार होतो. आता हे सगळं आपण फवारल्यानंतर साधारणपणे हे 5 दिवसानंतर तयार होतं. आपण हे त्याच्यानंतर फवारू शकतो. हे तसं वर्षभरही आपल्याला ठेवता येतं, हे काही खराब वगैरे होत नाही. कधी कधी याच्यामध्ये किडे वगैरे आळ्या वगैरे झाल्यासारखं वाटतं, पण ते खराब नसतं, कारण ताकामध्ये विविध जीवाणूची खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि वाढ होत असल्यामुळं ते अधिक आपल्याला फायदेशीर होतं आणि जमिनीचा पोतही सुधारतो आणि त्याचबरोबर आपला जो खर्च आहे तो जवळजवळ 50%पेक्षाही कमी होतो. तेव्हा आपण घरच्या घरी करायला हरकत नाही. आता हा मागच्या वर्षी मी मिरची आणि टमॅटोला वापरला होता. आता यावर्षी हा कपाशीला पण वापरणार आहे. फक्त खूप पाऊस असेल तर मग मात्र याचा परिणाम एवढा म्हणा असा होत नाही, कारण खूप पाऊस पडत राहिला तर ते धुवून निघाल्यासारखं होतं आणि मग त्याचा वास कमी होतो. आता किडीला प्रतिबंध सगळ्यात जास्त वासाने खूप अटकाव घालतो, कारण आपण पाहिलेलं आहे की एखादा मावा घालायचा असला तर आपण थायमकजाम किंवा कोरोजन हे पण कधी कधी काम करत नाही, तर आपण रोगर वगैरे वापरतो, कारण रोगरला खूप तीक्ष्ण आणि खूप उग्र वास असतो तो आणि जवळपास त्याच्या किडी येतच नाही. आपण फवारल्यानंतर ते शेतातसुद्धा तसा भयंकर वास येतो त्याचा, तसा याचा परिणाम होतो. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण हा घरच्या घरी तयार करावं आणि आपल्या शेतात हे वापरावं, का जेणेकरून आपण रासायनिक कीटकनाशक जे फवारतो त्यालाही अटकाव होईल आणि विषमुक्त शेतीसाठी आपलं एक स्वतःचं एक पाऊल त्या दृष्टीने पडेल. जय जवान, जय किसान.